नमस्कार मित्रांनो, MPSC Made Easy या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी अर्जुन शेलार आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. पहा मित्रांनो, आपण 2021, 2022 आणि 2023च्या राज्यसेवा पूर्व परीक्षेतील चालू घडामोडीच्या प्रश्नांचं डिटेल अनालिसिस पाहिलं. प्रत्येक प्रश्नावरती चर्चा करत असताना आपल्याला वेगवेगळे लिंकेजेस लक्षात आले, वेगवेगळे क्ल्यूज लक्षात आले, लॉजिक्स लक्षात आले, अप्रोच पण आपल्याला लक्षात आला, बरोबर. आजच्या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहोत, 2021, 2022 आणि 23चं कम्पॅरेटिव्ह अनालिसिस पाहणार आहोत, एकदम फास्टमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आपण 2020चा पेपर डिस्कस करणार आहोत. 2020चा पेपर डिस्कस केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की किंवा 2020च्या पेपरशी 21, 22, 23च्या पेपरची जर तुलना केली तर आपल्या लक्षात येईल की एक शिफ्ट यामध्ये आपल्याला पाहायला मिळते, चेंज पॅटर्नमध्ये चेंज पाहायला मिळतो चालू घडामोडींच्या बाबतीत. 2020 नंतर पॅटर्नमध्ये चेंज आलेला आहे हे आपल्याला लक्षात येतं आणि 21, 22, 23च्या पॅटर्नमध्ये बरंचसं साम्य आहे हेही आपल्याला लक्षात येईल, जेणेकरून आपल्याला मग आता चालू घडामोडीची एक परफेक्ट अशी डायरेक्शन लक्षात येईल आणि पुढे मग त्याचा आपण अभ्यास सविस्तर सुरू करूयात. ठीक आहे, आजच्या लेक्चर्समध्ये 2020चं आपण पेपरचं डिस्कशन करण्यापूर्वी आता काय करूयात, 21, 22, 23चं कम्पॅरेटिव्ह अनालिसिस पाहूयात. हे अनालिसिस सुरू करण्यापूर्वी मित्रांनो बघा, आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. ठीक आहे, त्याचबरोबर आपल्या चालू घडामोडीच्या नोट्सशी संबंधित आपल्या ॲपवरती नोट्स आपल्या अपलोड केल्या जातील. MPSC Made Easy हे ॲप आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, आपला ॲप नक्की डाउनलोड करा. सुरुवात करूयात बघा आपण. बघा, करंट अफेअर्सचं अनालिसिस घेत असताना 2021, 22 आणि 23च्या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये आपणा सर्वांना माहितीच आहे की एकूण 15 प्रश्न प्रत्येकी चालू घडामोडीचे विचारले जातात. आता बघा, 2021 मध्ये 12 प्रश्न वन लाईनर होते, 2022 मध्ये 10 प्रश्न वन लाईनर होते, 2023 मध्ये 10 प्रश्न वन लाईनर होते. 3 प्रश्न मल्टिपल स्टेटमेंटचे होते 21ला, 22ला 5 प्रश्न मल्टिपल स्टेटमेंटचे होते, 23ला 5 प्रश्न मल्टिपल स्टेटमेंटचे होते. आपल्या लक्षात येईल की वन लाईनर प्रश्नांची संख्या 2021 नंतरनं खूप वाढलेली आहे. बघा, 2020च्या पेपरमध्ये 11-12 प्रश्न जवळजवळ मल्टिपल स्टेटमेंटचे होते, बरोबर. आणि 21 नंतर बघा वन लाईनर मात्र वाढलेले आहेत, 12, 10, 10 प्रश्न वन लाईनर आहेत. म्हणजे 20 नंतर आपल्याला लक्षात येईल की पॅटर्न मध्ये काय झालेलं आहे, चेंज झालेला आहे, वन लाईनर प्रश्नांची संख्या वाढलेली आहे, बरोबर. अर्थातच 2020चे पण प्रश्न आपण का डिस्कस करायचे तर त्यातून आपल्याला अप्रोच लक्षात येईल प्रश्न डील करण्याचा, त्यासाठी ते डिस्कस करायचे. पण सध्याचा पॅटर्न कसा आहे की वन लाईनर संख्या जास्त आहे, 12, 10, 10 प्रश्न वन लाईनर, जवळजवळ सरासरी 11 प्रश्न वन लाईनर विचारले जातात, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येतात. मग ह्या त्या प्रश्नांचं परत आपण डिटेल अनालिसिस केलं तर आपल्या लक्षात येतं की आंतरराष्ट्रीय घडामोडींवरती जास्त प्रश्न विचारले गेलेले आहेत. प्रत्येकी 8 प्रश्न हे आंतरराष्ट्रीय घडामोडींवरती गेल्या 3 वर्षात विचारलेले आहेत.
बरोबर. म्हणजे आपल्याला करंट अफेअर्सचा अभ्यास करताना आंतरराष्ट्रीय घडामोडींवरती फोकस करायचे, स्पेसिफिक वन लाईनरवर जास्त करायचे. त्यातल्या त्यात राष्ट्रीय घडामोडींवरती बघा 6-7 प्रश्न, सरासरी 6 प्रश्न विचारले जातातच, बरोबर. आणि महाराष्ट्रातील घडामोडींवरती बघा 2022ला तर प्रश्नच नव्हता, 21ला 1 होता, 23ला 2 प्रश्न होते, म्हणजे 1-2 सरासरी प्रश्न विचारले जातात महाराष्ट्रातील चालू घडामोडींवरती. आले लक्षामध्ये. आता बघा आपण पाहिलं की आंतरराष्ट्रीय घडामोडींवरती जर जास्त प्रश्न विचारले जात असतील तर त्यात मग नक्की कुठल्या एरियाजवर प्रश्न विचारलेले आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींच्या बाबतीत. तर एक लक्षात ठेवायचं की युनायटेड नेशन्स, संयुक्त राष्ट्राशी संबंधित जे इव्हेंट आहेत, मग कुठले असेल त्याचा संयुक्त राष्ट्राचा एखादा महत्वाचा अहवाल असेल, एखादा महत्वाचा कार्यक्रम असेल, महत्वाचा अभियान असेल, प्रोग्राम, मिशन, रिपोर्ट, एखादी महत्वाची परिषद असेल, कॉन्फरन्स असेल, महत्वाचे डेज UN कडनं सेलिब्रेट झालेले असतील, महत्वाचे इयर्स असतील, बरोबर, यावरती प्रामुख्याने आयोगाने भर दिलेला आहे. आले लक्षात. युनायटेड नेशन्सशी संबंधित महत्वाचा प्रोग्राम, मिशन, अर्थातच बऱ्यापैकी प्रश्न आपल्याला अप्रोचच्या आधारे डील करता येत होते, पण तरी पण आपण तुम्ही कुठलंही एखादं करंटचं मॅगझिन वाचत असाल किंवा आपली सिरीज फॉलो करत असाल तर त्यात स्पेसिफिक कशावर फोकस करायचे तर प्रोग्राम, मिशन, अहवाल, कॉन्फरन्स, बरोबर, इत्यादीवरती फोकस करायचे आहेत. आले लक्षात. त्यानंतर बघा इंटरनॅशनल इव्हेंट, आंतरराष्ट्रीय असे इव्हेंट की ज्याचा थेट किंवा अप्रत्यक्षपणे भारताशी संबंध येतो, बरोबर, डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली रिलेटेड टू इंडिया, असे जे इंटरनॅशनल इव्हेंट असतात त्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेले आपल्याला पाहायला मिळतात. आंतरराष्ट्रीय पातळीवरती चर्चेतले इव्हेंट असतील त्यावरती प्रश्न विचारलेले आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात महत्वाचे जे आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहेत, ऑस्कर पुरस्कार असेल, नोबेल पुरस्कार असेल, बरोबर, रेमन मॅगसेसे पुरस्कार असेल, Times Persons of the Year हा पुरस्कार असेल किंवा बुकर पुरस्कार असतील, बुकर इंटरनॅशनल पुरस्कार असेल, यावरती आयोगाने प्रश्न विचारलेले आपल्याला पाहायला मिळतात. बघा स्पेस संबंधित, अंतराळ क्षेत्राशी संबंधित किंवा संरक्षण क्षेत्राशी संबंधित आंतरराष्ट्रीय पातळीवरती काहीतरी अशी उल्लेखनीय अशी एखादी इव्हेंट घडला असेल तर त्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला आपल्याला दिसतो, बरोबर. एखाद्या महत्वाच्या व्यक्तीचं जर काहीतरी इंटरनॅशनल लेवलला उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे त्या महत्वाच्या व्यक्तीच्या निधनावरती सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. फार कमी विचारलेत प्रश्न, परंतु आपल्याला तो एरियाज माहीत पाहिजे, बरोबर. एखादा चर्चेत व्यक्ती असेल इंटरनॅशनल लेवलचा तर त्यावरती आपल्याला प्रश्न विचारलेले पाहायला मिळतात. आले लक्षामध्ये. हे झालं आंतरराष्ट्रीय घडामोडींच्या बाबतीत. राष्ट्रीय घडामोडींच्या बाबतीत जर पाहायचं झालं तर सगळ्यात महत्वाचं आयोगाने राष्ट्रीय पुरस्कारांवरती जास्त प्रश्न आपल्याला विचारलेले दिसतात. महत्वाचे जे राष्ट्रीय पुरस्कार आहेत, मग पद्म पुरस्कार असतील, खेलरत्न असेल, अर्जुन पुरस्कार असेल, ज्ञानपीठ पुरस्कार असेल, साहित्य अकादमी पुरस्कार असेल, हे जे महत्वाचे पुरस्कार आहे म्हणजे क्रीडा क्षेत्रातले महत्वाचे पुरस्कार, साहित्य क्षेत्रातले महत्वाचे पुरस्कार आणि नागरिक क्षेत्राशी संबंधितले महत्वाचे पुरस्कार यावरती प्रश्न विचारलेले आहेत. संरक्षण क्षेत्राशी संबंधित पण महत्वाचे पुरस्कार असतील तर ते पण आपण करणं अपेक्षित आहे.
हे झालं राष्ट्रीय घडामोडींच्या बाबतीत पहिला पार्ट की राष्ट्रीय पुरस्कार. सरकारी नियुक्त्यांवरती आयोगाने अलीकडे 2-3 वर्षात कंटिन्यू प्रश्न विचारलेले आहेत. महत्वाच्या सरकारी नियुक्त्या ज्या असतील, मग घटनात्मक पदावरती असेल किंवा महत्वाच्या शासकीय संस्था असतील किंवा पब्लिक सेक्टर युनिट्स असतील, त्यावरती केलेल्या नियुक्त्या यावरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. सरकारी परिषदांवरती आयोग प्रश्न विचारते. चर्चेतलं एखादं स्थळ असेल राष्ट्रीय पातळीवरती, बरोबर, जसं की सम्मेद शिखरजी हे स्थळ चर्चेत होतं, पुलवामा हे क्षेत्र चर्चेत होतं, बरोबर. असे चर्चेतले जे स्थळ जी आहेत त्या स्थळांवरती आयोगाने करंटच्या अनुषंगाने किंवा करंटमध्ये स्थळ चर्चेत आहे पण स्टॅटिक पार्टच्या अनुषंगाने प्रश्न विचारलेला आपल्याला पाहायला मिळतो. निधन वार्तामध्ये एखाद्या व्यक्तीने जर उल्लेखनीय कामगिरी केली असेल, त्या व्यक्तीला महत्वाचा उदाहरणार्थ पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे किंवा काहीतरी स्पेशल वेगळंच काहीतरी आउट ऑफ the box कामगिरी केलेली आहे तर आणि त्या व्यक्तीचं जर निधन झालं असेल तर हमखास त्यावरती प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. महिलाशी संबंधित, अल्पसंख्याक व्यक्तीशी संबंधित आयोग फोकस करतं करंटच्या बाबतीत, हे लक्षात राहू द्या. बँकिंगशी संबंधित करंटच्या अनुषंगाने प्रश्न विचारले जातात. म्हणजे काय की एखादी बँक असेल उदाहरणार्थ, त्या बँकेने पहिलंच गोल्ड ATM सुरू केलंय किंवा एखाद्या बँकेने परदेशात कुठेतरी आपली शाखा सुरू केलेली आहे किंवा पहिल्यांदाच कुठेतरी आपलं एखादं ऑफिस सुरू केलेलं आहे, काहीतरी उल्लेखनीय असं बँकिंग रिलेटेड जर असेल तर त्यावरती आयोगाने हमखास प्रश्न आपल्याला विचारलेला दिसतो. चर्चेतील कायदा किंवा कलम असेल तर त्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेला दिसतो आपल्याला. बजेटशी संबंधित महत्वाची चर्चेतील जी तरतूद असते की ज्यावरती काहीतरी डिबेट चालू असेल किंवा त्यावरती काहीतरी प्रशंसा असेल, बाबा एखादी महत्वाची कामगिरी किंवा महत्वाची तरतूद केलेली आहे सरकारने, तर त्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेले आपल्याला दिसतात, बरोबर. आणि करंट अफेअर्स रिलेटेड एखादा असे माइलस्टोन इयर असतील, 25 वर्ष, 50 वर्ष, 100 वर्ष. उदाहरणार्थ आपण पाहिलं की अरुणाचल प्रदेशच्या स्थापनेला 50 वर्ष पूर्ण झाले, मग त्या राज्याच्या ब्रँड अँबॅसेडर पदी कोणाची नेमणूक केली असा प्रश्न आयोगाने विचारला होता. मग असे जे इव्हेंट आहे 50वा, 100वा, 25वा इव्हेंट राष्ट्रीय पातळीवरचा असेल किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा असेल, त्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेले आपल्याला दिसतात. हे आपण प्रामुख्याने बोललो आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय घडामोडींच्या बाबतीत. हे एरियाज लक्षात राहू द्या चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना. ही PDF आपल्या Telegram चॅनलला मी नक्की शेअर करेल, तिथून तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्याची मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. ही PDF समोर ठेवून तुम्ही चालू घडामोडींचा अभ्यास करा. तुम्ही कुठलंही तुमचं इयरबुक असेल किंवा कुठलंही मॅगझिन वाचत असाल ते कंटिन्यू केलं तरी चालेल, किंवा आपण आपल्या लेक्चर सिरीजमध्ये काय करणार आहोत, माझ्या काही नोट्स आहेत, बरोबर, ऑथेंटिक सोर्समधल्या नोट्स प्लस एक इयरबुक असं मी बेसिस ठेवणार आहे. माझ्या नोट्स आपल्या यूट्यूब चॅनलला मी डिस्कस करणार आहे. डेली 15 ते 20 मिनिटासाठीचे लेक्चर्स येतील यूट्यूब चॅनलवरती माझ्या नोट्सवरती. आणि नंतर ना शेवटच्या परीक्षेच्या अगोदर 10-12 दिवस आपण काय करणार आहोत, किंवा एक 15-20 दिवस अगोदर आपण काय करणार आहोत, एक 7-8 दिवसासाठी आपण एक महत्त्वाचं इयरबुक, त्या इयरबुकमधल्या एक्झाम ओरिएंटेड डेटा आपण काय करणार आहोत, कुठलं इयरबुक घेणार आहे मी, ते छोटंसं इयरबुक घेणार आहे, ते तुम्हाला मी सांगेलच. आपल्या Telegram चॅनलवर मी तशी अपडेट तुम्हाला देईलच. ते इयरबुक आपण काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत.
आलं लक्षात? आपल्या Telegram चॅनेलवरती ते डिस्कस केलं जाईल. तर आपला Telegram channel नक्की जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. चालेल, आल्या लक्षामध्ये? बघा करंट अफेअर्सचं 21, 22, 23चं अनालिसिस कसं आहे. तर आता आपण काय करूयात, 2020च्या प्रश्नांवरती चर्चा करूयात. आता 20च्या प्रश्नांची चर्चा करत असताना लक्षात ठेवायची, वन लाईनर प्रश्न 20ला जास्त कमी होते, 4च होते. पण 21 पासून आपल्या लक्षात येईल, 21ला किती प्रश्न होते, 12 प्रश्न होते, 22ला 10 प्रश्न होते, 23ला पण 10 प्रश्न वन लाईनर होते. मग वन लाईनर प्रश्नांची संख्या 21 पासून वाढलेली आहे. 20 पर्यंत फार कमी प्रश्न वन लाईनर असायचे, बरोबर. मल्टिपल स्टेटमेंटचे क्वेश्चन 2020 पर्यंत जास्त होते. आता 2020चे हे मल्टिपल स्टेटमेंटचे क्वेश्चन प्रामुख्याने आपण त्यावरती चर्चा करूयात. कशा प्रकारे त्याचा अप्रोच डील करता येतात, कुठल्या अप्रोचने डील करता येतात ते आपण पाहूयात, जेणेकरून आपल्याला 21, 22, 23च्या मल्टिपल स्टेटमेंटचे क्वेश्चन सोडवायला त्याचा फायदा होईल. आले लक्षामध्ये? ती चर्चा आपण करूयात. मग अगेन आंतरराष्ट्रीय पातळीवरती, राष्ट्रीय पातळीवरच्या प्रश्नांवरती आयोगाने भर दिला होता. महाराष्ट्रातील घडामोडींवरती फार कमी प्रश्न विचारले होते, 2च प्रश्न 2020ला पण विचारले होते. म्हणजे एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की महाराष्ट्रातल्या घडामोडींवरती हार्डली 1 ते 2 प्रश्न असतात, बरोबर. महत्वाचा फोकस काय आयोगाचा, आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवरचा, बरोबर. हे आपल्याला लक्षात येईल. आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवरच्या घडामोडींवरती आयोगाने अलीकडे 2020 पासून जास्त फोकस केलाय हे आपल्याला लक्षात येतं. चालेल, 2020चा पेपर आपण डिस्कस करूयात, फास्टमध्ये डिस्कस करूयात. अर्थातच त्याचे मी फक्त तुम्हाला अप्रोच सांगतो. बघा आता गगनयान मोहीम चर्चेतली न्यूज होती, त्यामुळे प्रश्न हमखास अपेक्षितच होता. काय माहित नसलं तरी रशियामध्ये युरी गागारिन कॉस्मोनॉट सेंटर येथे त्यांचं प्रशिक्षण होणार होतं, ही फॅक्ट माहितीच पाहिजे होती, बरोबर. रशियाशी आपण कोलॅबोरेशन केलं होतं, हे आपल्याला गगनयान मोहिमेबद्दल आपल्याला त्यावेळेस माहीत असणं अपेक्षित होतं. बी स्टेटमेंट जर बरोबर असेल तर बघा आपल्याला अयोग्य विधानं विचारलेत. बी स्टेटमेंट जर बरोबर असेल तर बी स्टेटमेंट अयोग्य येणार आहे का? नाही, बी स्टेटमेंट अयोग्य येणार नाही, त्यामुळे 3 पर्याय एलिमिनेट होतात. फक्त 3 पर्याय क्रमांक 3 हे उत्तर. सीडी चुकीचं आहे, सीडी चुकीचं आहे आपल्याला पाहायला मिळतं. आल्या लक्षात? म्हणजे एक स्टेटमेंटवरून आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येते. प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा, योग्य की अयोग्य विचारले ते पण शोधायचं व्यवस्थित. आले लक्षामध्ये? अशी एखादी फॅक्ट्स असते. आता बघा इथं किती वैमानिकांची निवड झाली इथं कन्फ्युज होऊ शकतं, बरोबर. किती सदस्य पाठवणार आहेत इथं कन्फ्युजन होऊ शकतं, किंवा कधी घोषणा केली इथं कन्फ्युजन होऊ शकतं, बरोबर. पण ही तर फॅक्ट माहीत पाहिजेच ना की कुठल्या देशासोबत, म्हणजे काहीतरी ही वेगळी फॅक्ट आहे ना की रशियासोबत आपण कोलॅबोरेशन केले, तिथलं जे युरी गागारिन कॉस्मोनॉट सेंटर आहे तिथं प्रशिक्षण होणार आहे. ही फॅक्ट जनरली वाचनात येणारच आहे, न्यूजपेपरमध्ये पण येणार आहे, तुमच्या मॅगझिनमध्ये पण येणार आहे, किंवा कुठल्या इयरबुकमध्ये पण येणार आहे. ती फॅक्ट आपल्या वाचनात येणारच आहे, ती तर माहितीच पाहिजे. तिथं काय पाठांतराचा भाग नाहीये, सहज लक्षात राहणारी फॅक्ट आहे ही. 4-5 ह्या अंकांमध्ये कन्फ्युजन होऊ शकतं आपल्याला, अंकांमध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, परंतु हे स्थळ आहे, कोणाशी कोलॅबरेशन केले, हे याच्यात कन्फ्युजनचं काहीच कारण नाही. बी स्टेटमेंट जर बरोबर असेल तर मग तीन पर्याय त्यावरून लगेच एलिमिनेट होतात आपल्याला. आले लक्षामध्ये? करंट अफेअरचा अभ्यास करताना आपल्या लक्षात येईल जो इव्हेंट चर्चेत आहे स्पेस रिलेटेड, तर आपण कालच म्हटल्याप्रमाणे स्पेस रिलेटेड गोष्टी महत्वाच्या विचारल्याच जातात, बरोबर. डिफेन्स संबंधित असेल, नेव्ही संबंधित असेल, आपल्याकडे प्रश्न यावरती हमखास विचारले जातात, बरोबर. त्यामुळे त्या करंट अफेअर्स आपण चांगल्या कव्हर करायच्या आहेत. बघा आता इथे हा जरा थोडा आउट ऑफ the box कॅटेगरीतला question होता. जगातील सर्वात मोठा अपृष्ठवंशीय कणाहीन प्राणी कोणता? इंग्लिशमधून वाचल्यावर लक्षात येईल, स्पाइनलेस क्रिएचर की जो लार्जेस्ट इनव्हर्टिब्रेट आहे, जगातला सगळ्यात मोठा इनव्हर्टिब्रेट किंवा अपृष्ठवंशीय प्राणी जो की कणाहीन आहे, स्पाइनलेस आहे, मग तो कोणता? तर मग असे out of the box questions आले, जनरली आपल्या वाचनात येत नाही, बरोबर. मग कन्फ्युजन होऊन ऑक्टोपस देसान, परंतु पर्याय जर पाहिले तर ऑक्टोपस, कटल फिश, कोलोसल स्क्विड आणि जियांट स्क्विड, बरोबर. मग ह्या दोनपैकी कन्फ्युजन होऊ शकतं. इथं स्क्विड स्क्विड दिले म्हणजे एक असू शकतं असं आपल्याला लॉजिक लावता येते. त्यापैकी आपण पहिलं उत्तर देऊया, पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर आहे. आले लक्षात? पुढचा प्रश्न पाहूयात. बघा again Times persons of the year वरती आयोगाचं जास्त प्रेम आहे, बरोबर. ऑस्कर पुरस्कारांवरती आयोगाचं जास्त प्रेम आहे, नोबेल पुरस्कारावर आयोगाचं जास्त प्रेम आहे, लक्षात ठेवायचं. नोबेल पुरस्कार, Time persons of the year, Oscar पुरस्कार असेल, ग्रॅमी अवॉर्ड्स असतील, बुकर इंटरनॅशनल पुरस्कार असेल किंवा बुकर पुरस्कार असेल, हे पुरस्कार महत्वाचे करायचेच. 2020ला पण तो प्रश्न विचारला होता, त्यावेळेस ग्रेटा थनबर्ग यांना तो पुरस्कार दिला. पुढे आपण पाहिलं की इलॉन मस्क यांना देण्यात आला, त्यावरती प्रश्न विचारला आयोगाने, बरोबर. यावेळेस टेलर स्विफ्ट यांच्यावरती अपेक्षित आहे प्रश्न. किंवा athlete of the year, Times athlete of the year Lionel Messi, मेस्सीला Times athlete of the year हा पुरस्कार मिळाला, हा एक्सपेक्टेड क्वेश्चन्स आहे, हे करून ठेवा. चालेल, पुढे बघूयात. बघा आता हा 2021 मध्ये पेपर झाला होता, 2020 ची जी पूर्व परीक्षा होती 2021 मध्ये झाली होती आणि आपल्याला प्रश्न विचारला होता 2017 मधल्या करंटचा, बरोबर. म्हणजे जुन्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न डील करता येणार होता. आणि त्यावेळेस चाबहार बंदर खूप चर्चेत होता, आपण सर्वांना माहिती आहे. चाबहार बंदर इराणमध्ये आपण त्याचं उद्घाटन झालं होतं, इराणचे राष्ट्राध्यक्ष हसन रुहानी यांनी केलं होतं, बरोबर. आता ही जुनी न्यूज आहे, त्यामुळे इथं चुकवण्याची शक्यता फार कमी आहे. दोन्ही स्टेटमेंट बरोबर होते आणि आपल्याला विचारलेत अयोग्य, अयोग्य म्हणल्यावरती ए बी आणि दोन्ही नाही, कारण दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 4 उत्तर येणार आहे, अयोग्य कोणतेच नाहीत, बरोबर. दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहे, चुकून 3 उत्तर दिलं जाईल तर ते येणार नाही, 4 पर्याय क्रमांक उत्तर आहे. आलंय लक्षामध्ये? जुनी न्यूज होती 17 मधली, त्यामुळे इथं चुकवण्याची शक्यता आयोगाकडनं कमी होती, त्यामुळे दोन्ही स्टेटमेंट बरोबर असल्या कारणाने आपल्याला ए बी आणि दोन्ही नाही, हे दोन्ही अयोग्य नाही आहेत म्हणजे बरोबर आहेत असं उत्तर देता येतं, बरोबर. पुढे पाहूयात बघा आपण राष्ट्रीय कौशल्य विकास संस्थेची. आता हा थोडा स्टॅटिकचा क्वेश्चन होता. बघा मी एक गोष्ट सांगतो, 2020 मध्ये ना मुळातच सगळे प्रश्न अप्लाइड होते, एकंदरीत GS चा पेपरच अवघड होता 2020 मध्ये, बरोबर. आणि हा स्टॅटिक बेस क्वेश्चन होता, पण इथे आपल्याला डील करता येत होतं. राष्ट्रीय कौशल्य विकास संस्थेबद्दल विधानं दिली होती, योग्य अयोग्य ओळखायची होती. पर्याय पाहिलं तर आपल्याला 3-3चे गट लक्षात येतात. 4 विधानांपैकी एक कुठलं तरी चुकीचं असणार आहे आपल्या लक्षात येतं. मग कुठलं एक एलिमिनेट करायचं, तर राष्ट्रीय कौशल्य विकास आहे ना, मग कौशल्याशी संबंधित जी स्टेटमेंट आहेत ती सगळी बरोबर आहेत आणि डी विधान चुकीचं येणार आहे. मग आले लक्षात. मग डी वरून आपल्याला 3 पर्याय एलिमिनेट करता येतात आणि पर्याय क्रमांक 1 उत्तर देता येते. पुढचा प्रश्न पाहूयात. बघा 15वा वित्त आयोग. आता बघा वित्त आयोगाचा अभ्यास आपण दोन ठिकाणी करतो. वित्त आयोगाचा अभ्यास आपण दोन ठिकाणी करतो, एक तर पॉलिटीमध्ये करतो आणि दुसरं इकॉनॉमिक्समध्ये करतो, बरोबर. आणि करंटच्या अनुषंगाने पण आपण अभ्यास करत असतो वित्त आयोगाचा, कारण करंटमध्ये तो बऱ्याचदा चर्चेत असतो, आयोगाने बऱ्याच वेळा त्यावरती प्रश्न पण विचारलेत, बरोबर. मग पॉलिटीमध्ये अभ्यास करताना आपल्याला फक्त एवढंच माहित असतं की कलम 280 अंतर्गत राष्ट्रपती वित्त आयोगाची स्थापना करतात. आणि दुसरी गोष्ट अशी माहित असते की त्यात एक अध्यक्ष आणि 4 सदस्य असतात, एवढं माहित असतं आपल्याला वित्त आयोगाच्या बाबतीत, बरोबर. परंतु इकॉनॉमिक्सचा अभ्यास करत असताना किंवा करंट अफेअरचा अभ्यास करत असताना ते एक अध्यक्ष कोण आणि त्यातले 4 सदस्य जे असतात ते कोण, ही नाव आपल्याला माहित असणं अपेक्षित आहे. त्यावरती हा प्रश्न देता येत होता. एन के सिंग अध्यक्ष होते का? होते. ए बरोबर, ए बरोबर असेल तर दोनच पर्याय ए दिसतो आपल्याला, त्यामुळे 4 आणि 3 पर्याय एलिमिनेट होतो. फक्त ए बरोबर किंवा ए बी बरोबर. आता बी स्टेटमेंट चूक घ्यायचं की बरोबर घ्यायचं? आयोगाने चुकवलं होतं स्टेटमेंट ते, कारण अनुप सिंग हे सदस्य होते. मी म्हटल्याप्रमाणे करंटचा अभ्यास करत असताना वित्त आयोग घटनात्मक संस्था आहे, करंटमध्ये चर्चेत असते किंवा इकॉनॉमिक्सच्या विषयाचा अभ्यास करताना पण आपल्याला ती वाचनात येते, त्यामुळे त्याच्याबद्दल डिटेल माहीत असणं अपेक्षित होतं. त्यामुळे बी स्टेटमेंट आपल्याला चुकीचं घेता येतं, पर्याय क्रमांक 1 उत्तर देता येतं, बरोबर. आता फक्त ए इथं या ठिकाणी बरोबर आहे. ह्या प्रश्नाला डील करताना आणखी एक लॉजिक आहे, ते मी नंतर कधीतरी सांगेल, ठीक आहे, चालेल. पुढे पाहूयात. बघा आता आरे वसाहत चर्चेत होती 2020 मध्ये, बरोबर. पर्यावरणाचा इश्यू झाला होता, आपल्याला माहिती असेल, आरे फॉरेस्ट संबंधी चर्चा मेट्रो चर्चेत होती, बरोबर. आरे दुग्ध वसाहतीवरती प्रश्न विचारला होता, त्यातली योग्य विधान ओळखायला सांगितली होती. आता बघा ही स्टेटमेंट वाचल्यावरती ही वसाहत 1946 मध्ये तयार झाली, उदाहरणार्थ आपल्याला माहित नाही, पण बी स्टेटमेंट काय सांगतंय बघा बरं. आरे वसाहतीचे उद्घाटन पंडित जवाहरलाल नेहरूंनी केलं होतं. येस, केलं असेल, आपल्याला माहित नाही. आता त्यावेळेस चर्चेत होतं, वाचनात येणं अपेक्षित होतं, पण उदाहरणार्थ नाही आलं आपल्या वाचनामध्ये. पण आपण म्हणू शकतो ना जवाहरलाल नेहरूंनी केलंय बाबा, कारण आउट ऑफ the box बरेचसे स्टेटमेंट दिलेले आहेत. 1970 नंतर फिल्म सिटी तयार केली, दुग्ध विकासासाठी दिलेल्या जमिनीवरती हे आरे वसाहतीची निर्मिती करण्यात आली, बरोबर. मग आता इथं एक गोष्ट लक्षात येते आपल्याला की जवाहरलाल नेहरूंनी जर उद्घाटन केलं असेल तर त्याचा अर्थ काय होतो, हे स्वातंत्र्यानंतर याची स्थापना असणार आहे, बरोबर ना? कारण जवाहरलाल नेहरू जर महाराष्ट्रात येतात म्हटल्यावर तिथे ॲज अ प्राईम मिनिस्टर म्हणून ते महाराष्ट्रात येणार आहेत, बरोबर. स्वातंत्र्यानंतर स्थापना आहे, त्यामुळे इथे 1946 हे चुकीचं आहे, 1949ला स्थापना होती, बरोबर. ए स्टेटमेंट चुकीचं आहे, आपल्याला योग्य विचारले, ए चुकीचं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 एलिमिनेट होतो. बाकी BCD आपल्याला बरोबर घेता येतात, कारण थोडे out of the box fact आहेत त्याच्या, बरोबर. BCD बरोबर येणार आहे, आले लक्षात. प्रतोद व्हीप वरती प्रश्न आला होता. आता हा स्टॅटिकचा पार्ट होता, पॉलिटीमधल्या अभ्यासाचा भाग होता. आता व्हीप आपल्याला प्रतोद किंवा व्हीप आपण पॉलिटीमध्ये वाचतोच, अर्थातच प्रत्येक पक्षाकडनं आपला व्हीप नेमला जातो सभागृहामध्ये, जेणेकरून पक्षातील सदस्यांचं शिस्त आणि वर्तन त्याच्यावरती त्याची जबाबदारी सोपवलेली असते. त्यामुळे ए स्टेटमेंट फिक्स बरोबर आहे, त्यात कुठलाच डाऊट नाही. ए स्टेटमेंट आणि पर्यायात पण बघा सगळीकडे ए दिलाय, त्यामुळे त्या विषयाला डाऊट घ्यायचे, त्या स्टेटमेंटला डाऊट घेण्याचे काहीच चान्स नाही, बरोबर. आता आपल्याला इथं कन्फ्युजन होऊ शकतं की ब्रिटिश संसदीय प्रणालीकडून स्वीकारले की नाही, माहितीच नाही बाबा, कारण एम लक्ष्मण सरांच्या पुस्तकात तसं स्टेटमेंट आपल्या वाचनात आलं नाही, बरोबर. पण आपण खाली पाहूयात डी स्टेटमेंटकडं, लगेच लक्षात येईल राष्ट्रपतींच्या निवडणुकीवेळी प्रतोद खासदार आणि आमदार यांना विशिष्ट रीतीने मत देण्यासाठी निर्देशित करू शकत नाही, बरोबर. आपल्याला लक्षात येतं आपल्याकडे फ्री आणि फेअर इलेक्शन होतात, बरोबर. राष्ट्रपतींची निवडणूक आहे त्यातल्या त्यात, त्यामुळे तिथं कुठली पार्शालिटी होऊ नये, बायसिंग होऊ नये, <coughs> सॉरी. त्यामुळे प्रतोद त्यांना तसे निर्देश देण्याची शक्यता कमीच आहे किंवा देणार नाही. हे लॉजिकल स्टेटमेंट आहे, सरळ आपल्याला कळते की हे स्टेटमेंट बरोबर आहे, तसं काही तो निर्देश देऊ शकत नाही. डी स्टेटमेंट जर बरोबर असेल तर आपल्याकडे दुसरा पर्याय एलिमिनेट होतो आणि तिसरा पर्याय एलिमिनेट होतो, कारण डी स्टेटमेंट आपण बरोबर घेतलेला आहे, बरोबर. म्हणजे आता बघा ABCD आणि ABD, म्हणजे आता इथं फक्त आपल्याला सी स्टेटमेंट बद्दल विचार करायचा आहे. सी स्टेटमेंट काय सांगते, अतिरिक्त प्रतोदाच्या साहाय्यासह एक मुख्य प्रतोद असतो. आता माहित नाही आपल्याला, उदाहरणार्थ जर डी इंग्लिश मधून स्टेटमेंट वाचलं तर there can be chief whip assisted by additional whips. Yes, बरोबर असू शकतं, can be म्हटलेलं आहे, शक्यता सांगितलेली आहे म्हटल्यावर तिथे स्टेटमेंट बरोबर असणार आहे, बरोबर. सी स्टेटमेंट जर बरोबर असेल तर पर्याय क्रमांक 1 उत्तर येतो, ABCD सगळे बरोबर आहे. चालेल, पुढे पाहूयात आपण. बघा कोणत्या भारतीय गोलंदाजाने 2019 मध्ये आंतरराष्ट्रीय हॅट्रिक प्राप्त केली होती, हा प्रश्न होता, चर्चेत होते. आता ज्याला स्पोर्टची आवड आहे त्याला सगळं माहित असणार आहे की कुलदीप यादवनी केली होती, शमीनी केली होती, बुमराची हॅट्रिक झाली होती, बरोबर, कारण त्यावेळेस ते चर्चेत होत्या गोष्टी. पण स्टील आपण जर उत्तर माहित नाही, आता आपण पर्याय पाहिले तर बघा ABC, BCD, ABD, ACD, म्हणजे तीन तीनचे गट दिलेत आणि वरती देताना नावं 4 दिलेली आहेत, म्हणजे 4 पैकी एक एलिमेंट करायचा आहे. कुठला एलिमेंट करायचा तर रवींद्र जडेजा एलिमेंट करायचा. आपल्याला लक्षात येईल की मोहम्मद शमी फास्टर बॉलर आहे, वेगवान गोलंदाज आहे, जसप्रीत बुमराह पण वेगवान मध्ये येतो आणि आपल्याला लक्षात येईल की त्यांच्याकडनं हॅट्रिक केले जाण्याची शक्यता जास्त आहे. कुलदीप यादव स्पिनर येतो, मग कुलदीप यादव रवींद्र जडेजामध्ये आपण कुलदीप यादवला घेऊयात, रवींद्र जडेजा एलिमिनेट करूयात, बरोबर. ABC हे स्टेटमेंट येतं, पर्याय क्रमांक 1 त्याचं उत्तर बरोबर आहे.
पुढे पाहूयात बघा, अमेझॉन जंगलाला आग लागली होती त्यामुळे प्रश्न आला होता अमेझॉन जंगलाविषयी. आता हा मॅपिंग वरती प्रश्न होता, बरोबर. जिओग्राफीमध्ये वर्ल्ड जिओग्राफीचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस आपण मॅपिंग करत असताना महत्वाच्या प्रदेशांविषयी माहिती असते आपल्याला, आणि वर्ल्ड जिओग्राफीचा अभ्यास करत असताना अमेझॉन जंगलाविषयी माहिती आपल्या वाचनात येतेच, बरोबर. अमेझॉन जंगल ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट, उष्णकटिबंधीय पावसाळी जंगल आहे, ह्या स्टेटमेंटला काहीच डाऊट नव्हता, हे फिक्स बरोबर होता. आणि पर्यायात पण बघा सगळीकडे हे दिलं होतं, त्यामुळे ते काय एलिमिनेट करायचा स्कोपच नाही तिथे. आता बघा या जंगलाच्या पूर्वेला अटलांटिक समुद्र आहे. आता आपण पाहिलं की दक्षिण अमेरिकेमध्ये साधारणतः दक्षिण अमेरिका खंडाचा मॅप जर आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल बघा दक्षिण अमेरिकेचा मॅप कसा आहे, तर साधारणतः ह्या अशा पद्धतीने दक्षिण अमेरिका खंडाचा मॅप येतो. इकडे उत्तर दक्षिण दिशेने अँडीज पर्वतरांग आहे दक्षिण अमेरिका खंडामध्ये, बरोबर. आणि इकडे ब्राझील देश आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे, खाली अर्जेंटिना देश आहे, बरोबर. आणि ह्या अँडीज पर्वत रांगेच्या पूर्वेकडे, सॉरी हा पूर्वेकडे काय आहे, अमेझॉन रेन फॉरेस्ट आहे ब्राझीलच्या एरियामध्ये. आणि इकडे पूर्व दिशेला अटलांटिक समुद्र आहे ना, दक्षिण अमेरिका खंडाच्या पूर्व दिशेला अटलांटिक समुद्र आहे, पश्चिम दिशेला पॅसिफिक समुद्र आहे. त्यामुळे बी स्टेटमेंट पण बरोबर होतं, या जंगलाच्या पूर्वेला अटलांटिक समुद्र आहे. आले. आता बघा इक्वेडोर, आता हे मॅपिंगचा प्रश्न आहे, मी का म्हणलं मॅपिंगचा प्रश्न आहे, तर इक्वेडोर कुठे येतं? इक्वेडोर इकडे पश्चिम भागात येतं दक्षिण अमेरिका खंडाच्या, आणि इकडे पूर्व भागात काय आहे, पूर्व भागात ते फॉरेस्ट आहे, बरोबर. अँडीज पर्वताच्या पूर्वेकडे ते फॉरेस्ट आहे, मग इक्वेडोरचा रेफरन्स येत नाही, सी स्टेटमेंट चुकीचं येतं, बरोबर. आणि डी आपल्याला बरोबर घेता येतं. अशा प्रकारे ABD हे बरोबर आहे का, पर्याय क्रमांक 4 उत्तर येतं या ठिकाणी. आता पुढचा प्रश्न बघा होता किती लॉजिकल होता. इराण संबंधित इव्हेंट दिला होता, आंतरराष्ट्रीय पातळीवरचा महिलांसंदर्भात प्रश्न आहे. 2019 मध्ये कोणता महत्वाचा निर्णय घेण्यात आला असा प्रश्न विचारला होता. आता फॉर एक्झाम्पल आता घटस्फोटाचा अधिकार हे एलिमिनेट होतो पर्याय, इलॉजिकल ऑप्शन येतो, बरोबर. महिलांसंदर्भात महत्वाचा निर्णय घेतलाय तर मग कुठलं उत्तर द्यायचं? आता उदाहरणार्थ बघा, मी जर म्हटलं तुम्हाला की कुटुंबाच्या मालमत्तेचा अधिकार हा अधिकार त्यांना दिला असं जर उत्तर असेल, फॉर एक्झाम्पल गृहीत धरू आपण, असं जर उत्तर असेल किंवा मतदानाचा अधिकार दिला असं जर उत्तर असेल तर मला सांगा पहिल्या पर्यायात असं डिटेल देण्याची काय गरज आहे का? मग जर 2 किंवा 3 पैकी जर उत्तर असेल तर मग फुटबॉल पाहण्यासाठी फार फार तर काय उदाहरण काय ऑप्शन केला असता, क्रीडा सामने पाहण्यासाठी स्टेडियममध्ये प्रवेश असं उत्तर दिला, असा पर्याय दिला असता. फक्त डिटेलमध्ये फुटबॉल पाहण्यासाठी स्टेडियममध्ये जाण्याचा अधिकार असं दिलं असतं का? नाही ना. जर ते उत्तर नसतं, पर्याय क्रमांक 1 जर उत्तर नसतं तर इतकं फुटबॉल स्पेसिफिक दिलंच नसतं ना, फक्त दिलं काय असतं क्रीडा सामने पाहण्यासाठी स्टेडियममध्ये प्रवेश असं काहीतरी ऑप्शन क्रिएट केला असता. पण उत्तर तेच असल्यामुळे फुटबॉल डिटेल स्पेसिफिक येतं आणि फुटबॉल पाहण्यासाठी स्टेडियममध्ये जाण्याचा अधिकार असं लॉजिक इथं आपल्याला लावता येतं. पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे.
हा, आता बघा, नाळ चित्रपट राष्ट्रीय पुरस्कार मिळाले होते 2019 मध्ये आणि त्यावेळेस नाळ चित्रपट फेमस होता, चर्चेत होता, बरोबर. आणि आपल्याला नागराज मंजुळेंचा मूवी माहीत असतात, नागराज मंजुळे माहीत असतात, परंतु होतं काय, कन्फ्युजन काय होतं की त्याचं दिग्दर्शन कोणी केलं असा प्रश्न विचारला होता. तर सुधाकर रेड्डी यंकत्ती यांनी त्याचं दिग्दर्शन केलं होतं. आता त्यावेळेस हा मूवी मी पाहिला होता स्वतः आणि मूवी पाहत असताना मला लक्षात आलं की यार डायरेक्टरचं सुधाकर रेड्डी यंकत्ती आहेत, नागराज मंजुळेने त्याला प्रस्तुत केलं होतं, म्हणजे हे उत्तर नाहीये. इथं कन्फ्युजन, बऱ्याच जणांनी दोन उत्तर दिलं असेल नागराज मंजुळे, परंतु सुधाकर रेड्डी यंकत्ती हे त्याचं उत्तर होतं. मग असे जर प्रश्न येतात ना तर जरा थोडं काळजीपूर्वक डील करत चला, किंवा करंटचा अभ्यास करत असताना पण व्यवस्थित डील करत चला. नक्की कोण दिग्दर्शक आहे, एखादा चर्चेत सिनेमा असतो ज्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला असतो, मग त्याचे डायरेक्टर काळजीपूर्वक आपल्याला माहीत पाहिजे, त्यातली प्रमुख भूमिका कोणत्या अभिनेत्याची किंवा अभिनेत्रीची आहे हे पण आपल्याला महत्वाचं माहीत पाहिजे, आणि कोणता पुरस्कार मिळाला ते पण माहीत पाहिजे, बरोबर. आता आपण मागच्या लेक्चरमध्ये म्हटल्याप्रमाणे साहित्य अकादमीवरती प्रश्न असतो, ज्ञानपीठवरती प्रश्न असतो, बरोबर, पद्म पुरस्कारांवर प्रश्न असतो, अर्जुन पुरस्कार असतील, खेलरत्न पुरस्कार असतील, यावरती प्रश्न असतोच असतो. त्यामुळे इथं ह्या डिटेल्स आपल्याला माहीत पाहिजे. आणि ह्या पुरस्कारांमध्ये आपण पाहिलं की मराठी जर कोणी उल्लेखनीय काहीतरी केलं असेल तर ते आपल्याला माहीत पाहिजे होतं. इथं अयोग्य विधानं विचारलेले आहेत, ABC 3 विधानं अयोग्य आहेत, डी मात्र बरोबर होतं. आता ठीक आहे, मी काय म्हटलं, फक्त इथून मला एकच सांगायचं, त्यावेळेस माझा हा प्रश्न चुकला होता अर्थातच. साहित्य अकादमी पुरस्कार किती भाषांमध्ये दिला जातो हे आपल्याला माहीत असेल, 22 + 2 भाषांमध्ये तो दिला जातो, बरोबर. आपल्याला हे माहीत पाहिजे होतं की कुठल्या फील्डला दिला जातो तो, आत्मचरित्रात दिला जातो का चरित्र लेखनाला दिला जातो हे माहीत पाहिजे, किंवा मराठी जर व्यक्तीला दिलाय तर कशासाठी दिलाय हे पण माहीत पाहिजे आपल्याला, बरोबर. मग अशा पद्धतीने हे प्रश्न आपल्याला डील करता येत होते, त्या पद्धतीने आपल्याला उत्तर देता येतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहिला तर हवेच्या गुणवत्ता निर्देशांकाविषयी योग्य विधानं ओळखायला सांगितली होती. हवेच्या गुणवत्ता निर्देशांकांसंबंधी योग्य विधानं. आता हवेचा गुणवत्ता निर्देशांक एअर क्वालिटी इंडेक्स वरती प्रश्न आहे. पर्यावरणाचा पार्ट आहे, पर्यावरणात पण आपल्या वाचनात येतं, लक्षात येतं की गुणवत्ता दररोज नोंदवली जाते, बरोबर आहे, त्यात नो डाऊट. आणि हवेच्या प्रदूषणाची पातळी जितकी अधिक तितका अधिक निर्देशांक असतो हे आपल्याला माहित असतं. AB statement fix बरोबर आहे, बरोबर. तर आपल्याला दोन पर्याय एलिमिनेट करता येतात. डी स्टेटमेंट पण आपल्याला बरोबरच घेता येतं, कारण प्रदूषकांच्या केंद्रीकरणाची नोंद घेतली जाणार आहे ना, त्यावरूनच ते प्रदूषण मोजलं जाणार आहे. डी बरोबर आहे, मग सगळं येत आहे, कारण दुसरा पर्याय पण एलिमिनेट होतो. ABCD सगळे बरोबर आहे. स्टॅटिकचा पार्ट होता त्यामुळे माहीत असणं अपेक्षित होतं, उत्तर देता येत होतं, सोपा प्रश्न होता, बरोबर. पुढे बघा, आता महाराष्ट्र कर्नाटक सीमा विवादाविषयी अयोग्य विधान ओळखायला सांगितली होती. आता आपल्याला बरोबर विधान फिक्स माहिती आहे की बेळगाव सध्या हा कर्नाटकमधला जिल्हा आहे, सी फिक्स बरोबर आहे. आणि बेळगाववर भाषेच्या आधारावर आपण महाराष्ट्राने आपला दावा केला, हे पण बरोबर आहे. आपल्याला हे दोन स्टेटमेंट तर फिक्स माहीत असतात. ए सी जर फिक्स बरोबर असेल, आपल्याला विचारले अयोग्य स्टेटमेंट कोणते आहेत. आता मला सांगा, ए अयोग्य आहे का? नाही.
ए अयोग्य नाही त्यामुळे पहिला पर्याय एलिमिनेट होतो. ए अयोग्य नाही त्यामुळे चौथा पण पर्याय एलिमिनेट होतो. सी अयोग्य आहे का? नाही, सी तर अयोग्य नाही त्यामुळे दुसरा पर्याय पण एलिमिनेट होतो. आपल्याला अयोग्य विचारलेत, बी आणि डी अयोग्य आहेत, बी आणि डी अयोग्य आहेत. आपल्याला ऑप्शन एलिमिनेशन वरून लगेच लक्षात आलेलं आहे. आले लक्षामध्ये? अशा प्रकारे हे प्रश्न आपल्याला सगळे डील करता येत होते. पहा मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे 2020 मध्ये मल्टिपल स्टेटमेंट जास्त होते, 11 प्रश्न मल्टिपल स्टेटमेंटचे होते. 21 पासून मात्र मल्टिपल स्टेटमेंटची संख्या फार कमी करण्यात आलेली आहे, बरोबर. त्यामुळे वन लाईनर संख्या जर वाढली असेल तर आपल्याला त्याचा सोर्स डिफाईन करून त्यातून आपल्याला महत्वाचे इव्हेंट, आता कुठले महत्वाचे इव्हेंट करायचे याचंच अनालिसिस सगळं केलेलं आहे आतापर्यंत आपण, मग ते इव्हेंट सगळे आपण ह्या सिरीजमध्ये कव्हर करणार आहोत. आणि ही सिरीज आता आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दररोज एक 20-25 मिनिटाचे व्हिडिओ, छोटे छोटे व्हिडिओज आपण काय करणार आहोत, त्या माध्यमातून महत्वाचे वन लाईनर्स आणि काही महत्वाचे इव्हेंट असेल तर तिथं मल्टिपल स्टेटमेंटच्या बेसिसवरती आपण त्याचा स्टडी करणार आहोत. ठीक आहे, चालेल. आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपला Telegram चॅनलची लिंक देतो मी, ती पण तुम्ही जॉईन करा नक्की. चालेल. आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला नक्की लाईक करा. थांबूयात आपण या ठिकाणी. धन्यवाद, आभारी आहे.